उन्हाळा हंगामात म्हणजेच मार्च ते मे कमाल आणि किमान तापमानाचा पारा सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. देशाच्या बहुतांश भागात यंदाचा उन्हाळा अधिक तापदायक ठरणार आहे. महाराष्ट्रासह देशाच्या अनेक राज्यांमध्ये मार्च महिन्यापासूनच तीव्र उष्णलाटा येण्याचा इशाराही हवामान विभागानं दिलाय. उन्हाळ्यात एल निनो स्थिती तटस्थ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात उन्हाळ्याच्या झळा वाढल्यात. यातच देशाचं किमान तापमान देखील सरासरीपेक्षा अधिक होतं. 1901 पासूनच्या नोंदीनुसार सरासरीपेक्षा अधिक किमान तापमानात यंदाचा फेब्रुवारी महिना प्रथम क्रमांकावर आहे. यंदाच्या उन्हाळ्यात देशाच्या बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता अधिक आहे. या कालावधीत किमान तापमान देखील सरासरीच्या वर राहण्याची शक्यता अधिक आहे. मार्च महिन्यापासूनच तीव्र उष्ण लाटा येण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सौम्य ला निना स्थिती सक्रिय आहे. मार्च ते मे महिन्याच्या कालावधीमध्ये ही स्थिती निवळून समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरीवर येणार आहे. परिणामी मान्सून हंगामात तटस्थ एल निनो स्थिती राहण्याचे संकेत आहेत. हिंद महासागरातील द्विध्रुवीय सध्या तटस्थ स्थितीत आहेत. पुढील हंगामात ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. मार्च महिन्यात राज्याच्या बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता अधिक आहे. परिणामी मार्च महिन्यातच उन्हाच्या झळा आणखीन वाढणार आहेत. 9 ते 15 दिवसांपर्यंत टिकून राहणाऱ्या उष्णतेच्या तीव्र लाटा येण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिण भागात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता देखील असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.